जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गोरे साहेबांनी केला खरं, किंवा करीर साहेब म्हटली ती गोष्ट बरोबर आहे की एक वेगळ्या आनंदाच्या विश्वात आपण गेलं पाहिजे. रोज तेच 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 तेच, हा गेला तो गेला तो आला तो गेला, वाळूचे ट्रक पकडले, याचे ट्रक पकडले, ते ऐकावं लागतं आपल्याला. आपला जिल्हा प्रसिद्ध त्यासाठी मला माहिती आहे ना, वाळूचे ट्रक आहेत, क्रशरच्या गाड्या आहेत, म्हणजे सोलापूर फार प्रसिद्ध आहे. तुम्हाला फार मोठी जबाबदारी आता विजय कुमार, नाही कुमार आशीर्वाद जरी असले तरी शेवटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जरा थोडंसं, गाड्या चालू द्या, काय फरक पडत नाही ते. आपले लोक आहे सगळे. हा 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 हा.
सोलापूर जिल्ह्याचे नवे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे दोघेही टेंभुर्णी येथे एका कार्यक्रमासाठी आलेले असताना माजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांना उद्देशून वाळूवाले आपलेच आहेत, त्यांना सोडून द्या असं धक्कादायक विधान केलं. वाळूच्या गाड्या चालू द्या, काही फरक पडत नाही, आपलेच लोक आहेत सगळे, असं विधान मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. मात्र कार्यक्रमानंतर सारवासारव करीत आपण हे विधान मस्करीनं केल्याचा खुलासाही त्यांनी केलाय. मात्र मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेली ही मस्करी भीमा नदी काठच्या वाळू चोरांना प्रेरणा ठरणार की काय, अशी चर्चा आता सोलापूर जिल्ह्यात होऊ लागली आहे. यापूर्वी जेव्हा राधाकृष्ण विखे पाटील हे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पंढरपूर भेटीवर येत असत, आढावा बैठक बैठका पत्रकार परिषदा घेत असत, त्या त्यावेळी या शहरातील काही जागरूक सामाजिक कार्यकर्ते आणि माध्यम प्रतिनिधी हे पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांचं लक्ष चंद्रभागा नदीच्या वाळवंटातून सुरू असलेल्या अवैध वाळू उपशाकडे वेधत असत. पंढरपूर तालुक्यातील भीमा नदी काठच्या अनेक गावातून रात्रंदिवस सुरू असलेल्या अवैध वाळू उपसा व वाहतुकीकडे वेधत असत, पण त्याचा फारसा फरक का पडत नव्हता याचं कोडच आता उलगडलंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता सोलापूर जिल्ह्याचे नवे पालकमंत्री जयकुमार गोरे हे गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी पंढरपूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या समोर देखील या शहर तालुक्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते तालुक्यात सुरू असलेल्या अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीबाबत प्रश्न उपस्थित करू शकतात किंवा निवेदनं देऊ इच्छितात असं समजतंय. भाविक भक्त दर्शनासाठी पंढरीत येतात, मोठ्या श्रद्धेनं चंद्रभागा स्नानासाठी वाळवंटात जातात. त्या ठिकाणी अवैध वाळू उपशामुळे पडलेले मोठमोठे खड्डे, वाळवंटाची झालेली बकाल अवस्था एकदा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नजरेखालून घालावी अशी अपेक्षा व्यक्त होताना दिसून येते. माजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे सहज मस्करी म्हणून वाळू चोरांबद्दल आपुलकी दाखवित असताना याच वाळू चोरांमुळे पंढरीत चंद्रभागेच्या वाळवंटाची झालेली अवस्था पाहून नवे पालकमंत्री जयकुमार गोरे हे नक्कीच चेष्टेत सुद्धा वाळू चोरांना प्रोत्साहन देणार नाहीत अशीच अपेक्षा व्यक्त होतीये.
मी गणेश अंकुशराव, सामाजिक कार्यकर्ता आहे. उद्या पंढरपूर शहरामध्ये जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री येणार आहेत आणि पालकमंत्र्यांनी आमची एक मागणी आहे, निवेदन आहे पालकमंत्र्याकडे की त्यांनी चंद्रभागेत पडलेले वाळूचे खड्डे पाहावे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये नागरिकांना शौचालयाची सोय नाही, तसंच विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं जे काम चालू आहे ते निकृष्ट दर्जाचं आहे, याची पाहणी करावी. कारण पालकमंत्र्यांनी आता पहिले पालकमंत्री कधी तिकडे फिरकलेच नाहीत आणि त्यांनी काल वाळू जी तस्करी करतात, चोरी करतात त्यांचं समर्थन केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या कालच्या त्या वा वाक्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि नूतन पालकमंत्र्यांनी ह्या गोष्टीकडं गांभीर्याने घेण्याची गरज आहे. कारण कालच्या जुन्या पालकमंत्र्याच्या बातम्या बघून आम्हाला असं वाटायला लागले की वाळूच्या उपशाला ह्यांचा काय पाठिंबा बिटिंबा होता का? त्यामुळे त्यांनी जे विधान केले त्यामुळं चंद्रभागेमधील वारकरी असतील, आम्ही असतील, आमचं मन खूप म्हणजे नाराज झालं. कारण असं बोलणं चुकीचं आहे, म्हणजे वाळूवाल्याचं समर्थन करणं चुकीचं आहे. त्यामुळं आम्ही पहिल्या पालकमंत्र्यांचा, माजी पा पालकमंत्र्यांचा निषेध करतो. नूतन पालकमंत्र्यांनी चंद्रभागेच्या पडलेल्या खड्ड्याकडे लक्ष द्यावं, उपजिल्हा रुग्णालयाकडे लक्ष द्यावं, अशी मागणी मी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं करतो.